जगतापवाडीत प्रयागराज येथील संगम तीर्थ गंगाजलच्या बाटल्या घरोघरी केल्या वाटप. पावबा मराठे करताय घरोघरी जाऊन गंगाजलच्या बाटल्या वाटप. प्रयागराज येथील महाकुंभाच्या संगम तीर्थ गंगाजलच्या सुमारे 1 लाख बाटल्या वाटपाचा नुकताच शुभारंभ करण्यात आला. माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित व माजी आमदार शिरीष चौधरी व युवा नेते डॉक्टर विक्रांत मोरे यांनी नंदुरबार जिल्हा वासियांसाठी प्रयागराज येथील संगम तीर्थ गंगाजल बाटल्या उपलब्ध करून दिल्या होत्या. त्यांच्या मार्गदर्शनानुसार दिनांक 31 मार्च रोजी सायंकाळी रोजी नंदुरबार शहरातील जगतापवाडीमध्ये सामाजिक कार्यकर्ते पावबा मराठे यांनी घरोघरी जाऊन रहिवाशांना प्रयागराज येथील महाकुंभाच्या संगम तीर्थ गंगाजलाच्या बाटल्या वाटप केल्या आहेत. या प्रसंगी त्यांच्यासोबत तेथील रहिवासी देखील उपस्थित होते. या प्रसंगी मोठ्या संख्येने महिला देखील उपस्थित होत्या. रहिवाशांनी समाधान व्यक्त केले आहे की प्रयागराज येथील महाकुंभाला अनेक जण जाऊ न शकल्यामुळे तेथील संगम तीर्थ गंगाजल सर्वांना वाटप करण्यात येत असल्यामुळे आयोजकांचे या उपक्रमाचं कौतुक करण्यात येत आहे.
नंदुरबार जिल्ह्यातून प्रत्येकाला कुंभमेळ्याला जाणे शक्य नसल्यामुळे गावित साहेब, विक्रांत बाबा मोरे आणि शिरीषदादा चौधरी यांनी आपल्या नंदुरबार जिल्ह्यासाठी
गंगा
गंगाजल प्रयागराजमधून 1,40,000 बॉटल मागवलेले आहेत आणि त्या प्रत्येक नंदुरबार वासियांना प्रत्येक घरात एक बॉटल गंगाजल देतो आहे.
ताई, काय सांगाल आज गंगाजल मिळालं त्याबद्दल आपण?
जेव्हा आम्हाला माहीत पडलं की आज गंगाजल मिळतंय आणि पावबा दादा गंगाजल द्यायला येत आहेत, तर खूप आनंद वाटला. कारण कसं आहे, इतक्या लांब सर्वांना पॉसिबल होत नाही जाणं, पण तो जे गंगाजल मिळालं ते आम्ही आमच्या घरामध्ये जेही शुभ कार्य होईल, वास्तुशांती म्हणा, सत्यनारायण म्हणा, तर याचा आम्ही उपयोग करू. तर खूप छान त्यांनी आम्हाला हे प्रोव्हाइड केलं, त्याच्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
तुम्ही काय सांगाल का ताई? काय काय वाटतं तुम्हाला या गंगाजल?
दादांचं खूप मनापासून धन्यवाद आणि हे खरंच खूप छान कार्य केलं त्यांनी. प्रत्येक घरोघरी गंगाजल जात आहे, खूप आनंदाची गोष्ट.
बोला एक.
नाही नाही.
मावशी, तुम्ही काय सांगाल? बाबा, काय वाटतं तुम्हाला?
बोल.
MDTV news साठी ब्युरो रिपोर्ट, नंदुरबार.